शेवगावात दैवत फाउंडेशनचा भव्य राष्ट्रीय अधिवेशन व समाजरत्न सन्मान सोहळा 2025 उत्साहात जल्लोष. शेवगावात दैवत फाउंडेशनचं राष्ट्रीय अधिवेशन जल्लोषात, समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 भव्यदिव्य. दैवत फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेशतर्फे राष्ट्रीय अधिवेशन, पदाधिकारी मेळावा आणि समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 आज शेवगाव येथे उत्साहात पार पडला. संघटनेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्त परायण अशोक महाराज इलग आणि हरिभक्त परायण सुदर्शन महाराज शास्त्री यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थान भाजपा प्रदेश चिटणीस श्री Arunbhau Munde यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यांमध्ये इन्फंट इंडिया आनंदग्रामचे संस्थापक Dattabhau Bargaje, भाजपा ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कायंदे, सभापती गोकुळभाऊ दौंड, उद्योगरत्न भीमराव फुंदे, युवा उद्योजक सुहास फुंदे, राष्ट्रवादी युवक सरचिटणीस नंदकुमार मुंडे, DYSP Avinash Budhwant आदींचा समावेश होता. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट परमजी जवरे यांनी प्रास्ताविकातून फाउंडेशनचा उद्देश आणि वाटचाल मांडली. राष्ट्रीय अध्यक्ष महादेव मुंडे यांनी 5 वर्षांचा आढावा सादर केला. समाजरत्न पुरस्काराने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणातून श्री Arunbhau Munde यांनी दैवत फाउंडेशनच्या समाजकार्यासाठी आर्थिक मदत जाहीर केली. विविध जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा सन्मान, मार्गदर्शन सत्र आणि रक्तदान शिबिर यामुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन स्वराज मंगल कार्यालय, मुंढे साहेब चौक, अखेगाव रोड येथे झाले. गणराज पालवे, नितीन खेडकर, शुभम जवरे, पप्पू केदार, अभि बडे, भागवत ढाकणे, श्रीकांत लटपटे, प्रदीप कुटे आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यात मोलाचे योगदान दिले.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.